श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो घरामध्ये या दिशेला पाय करून झोपल्यामुळे माता लक्ष्मी आपली साथ सोडते घरामध्ये सतत आजार पण येते कोणी, कोणी मोटे -मोटे ना कोणी सतत आजारी पडत असते सर्व पैसा दवाखान्यात खर्च होतो मोठ्या मोठ्या आजारांचा सामना करावा लागतो आणि यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहत नाही मनुष्याला शांती लागत नाही नोकरी व्यवसायात वारंवार अड अडचणी येत राहतात याचा परिणाम खूप गंभीर असू शकतो या दिशेला पाय करून झोपल्यामुळे तुमची प्रगती तुम्हाला तुमच्या कामात यश मिळत नाही त्यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते तर कोणत्या दिशेला पाय करून झोपणे योग्य आणि कोणत्या दिशेला अयोग्य हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नक्की टाईप करा तसेच या व्हिडिओला एक लाईक नक्की करा माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल मित्रांनो मनुष्य आपल्या दैनिक जीवनात अनेक गोष्टी करतो ज्याचा काही लोकांना विविध प्रकारे त्रास सहन करावा लागतो असं नाही की एखादी व्यक्ती सर्व गोष्टी जाणून बुजून करते परंतु माहितीच्या अभावामुळे काही चुकीच्या गोष्टी आपल्याकडून केल्या जातात ज्याचा जीवनावर वाईट परिणाम पडू शकतो आणि अने त्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात यापैकी एक म्हणजे चुकीच्या दिशेला पाय करून झोपणे वास्तुशास्त्रामध्ये व्यक्तीने कोणत्या दिशेला पाय करून झोपणे यासाठी दिशा निश्चित केली आहे एखाद्या व्यक्तीने कोणत्या दिशेला डोकं केलं पाहिजे व कोणत्या दिशेला पाय केले पाहिजेत याबद्दल वास्तुशास्त्रात सविस्तर माहिती सांगितलेली आहे जर एखादी व्यक्ती चुकीच्या दिशेला पाय करून झोपली तर तिच्या शरीरातील सर्व ऊर्जा निघून जाते कारण चुकीच्या दिशेला पाय करून झोपल्यामुळे शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जेची हवी होते आणि मग अशा शरीरावर नकारात्मक ऊर्जेचा परिणाम होतो मंडळी झोप आपल्या दिनेश शरीराचा महत्त्वाचा भाग आहे दिवसभराच्या धावपळीमध्ये आपल्या शरीराला आराम देण्याचे कार्य ही झोप करत असते मनुष्यच नाही तर पशुपक्षी झाडं जोडूनसुद्धा झोपत असतात आपल्या शरीराला उत्तम स्वास्थ्य आणि चेतना उत्साह देणारी झोप असते त्यामुळे झोप शरीरासाठी महत्त्वाची आहे शरीरामध्ये उत्साह बनवून राहतो मात्र काही लोक झोपून उठल्यावर सुद्धा उत्साही नसतात अशा व्यक्तींना जीवनामध्ये सतत कंटाळवाणी वाटते त्यांना सतत आळस भरल्यासारखे वाटते दिवसभर त्याच्या अंगात आळस असतो याचे कारण काय तर रात्रीचे जेवण झाल्यावर लगेचच झोपू नये जेवणानंतर किमान अर्धा ते एक तासांनी झोपा रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठावे सूर्योदयाच्या नंतर खूप उशिरापर्यंत झोपू नये आपली झोप जर पूर्ण झाली नसेल तर त्याचा प्रभाव मन मस्ती स्वास्थ्य यांच्यावर परिणाम करत असतो पूर्व दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका व्यक्तीने सूर्याच्या दिशेला पाय करून चुकूनही झोपू नये कारण म्हणजे पृथ्वीवर दिसणारे देव म्हणजे सूर्यदेव आहेत सूर्य भगवान हे सकारात्मक ऊर्जेचे स्तोत्र आहेत यामुळे आपणास ऊर्जा प्राप्त होते याचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम घडत असतो अशा सकारात्मक दिशेला पाय करून झोपलो तर आपल्या जीवनात अडचणी येऊ हो शकतात अनेक आरोग्याच्या अडचणी आपणात जाणवू शकतात यामुळे पूर्व दिशेला पाय करून चुकूनही झोपू नका पूर्व दिशेला पाय करून झोपल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होत नाही तसेच घरातील करत्या पुरुषांनी जो कमवता पुरुष असतो त्याने पूर्व दिशेला डोकं करून कधीही झोपू नये मात्र घरातील इतर लोक पूर्वेकडे डोके करून झोपू शकतात पण कर्ते पुरुषाने उत्तरेकडे पाय आणि दक्षिणेकडे डोके घालून झोपलं पाहिजे वैज्ञानिक अभ्यासानुसार पृथ्वीमध्ये चुंबकीय शक्ती असते पृथ्वीच्या आसपास चुंबकीय क्षेत्र असते चुंबकीय क्षेत्र अदृश्य असून जी दक्षिणेकडून उत्तरेकडे जात असतात जेव्हा आपण दक्षिणेकडे डोकं करून झोपतो तेव्हा पृथ्वीच्या मॅग्नेट फील्डसोबत आपण जोडले जातो ही चुंबकीय ताळ आपल्या डोक्याकडून प्रवेश करते आणि पायाकडून निघून जाते यामुळे भोजन केलेले जेवण पचत पचन होते आणि आपले आयुष्य वाढत असते यामुळे दक्षिणेकडे डोकं करून झोपणे शुभ मानलं जातं तर आपण दक्षिणेकडे पाय करून झोपलो आणि उत्तरेकडे डोकं केलं तर आपल्या शरीरामध्ये वैज्ञानिक दृष्टीने पाहायचं म्हटलं तर दक्षिणेकडे पाय केल्यामुळे आपल्या हृदयाला अशुद्ध रक्ताचा पुरवठा जास्त प्रमाणात होतो आणि शुद्ध रक्ताचा पुरवठा कमी प्रमाणात होतो कारण उलट दिशेने प्रवेश केलेली चुंबकीय तार शरीरावर विपरीत परिणाम करते यामुळे स्वास्थ्याची हानी तर होतेच उलट सतत कोणत्या ना कोणत्या आजाराला सामोरे जावे लागते पण जर आपण दक्षिणेकडे डोके गेले आणि उत्तरेकडे पाय केले तर हृदयाकडे शुद्ध रक्ताचा पुरवठा लवकर होतो आणि त्यामुळे हृदयावर रक्तदाब येत नाही मात्र अशुद्ध रक्ताचा पुरवठा हृदयाकडे जास्त झाल्यामुळे हृदयावर रक्तदाब येण्याची शक्यता असते कारण अशुद्ध रक्त शुद्ध रक् करण्यासाठी हृदयाला सुद्धा वेळ लागतो तसेच दक्षिणेकडे पाय करणाऱ्या मनुष्याला हार्ट अटॅक येण्याची सुद्धा शक्यता असते अचानक मोठे मोठे आजार उद्भवू शकतात वास्तुरूपशास्त्रानुसार दक्षिणेला पाय करून कधीही झोपू नये यामुळे घरामध्ये दरिद्रता येते व्यक्तीने सूर्यास्तानंतर तीन तासांनी झोपावे म्हणजे सूर्यास्तानंतर झोपणे आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले मानले जात नाही संध्याकाळी झोपणे अजिबात शुभ मानले जात नाही सूर्यास्तानंतर झोपल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरामध्ये येत नाही माता लक्ष्मीचे स्वागत केले पाहिजे त्यासाठी सूर्यास्तानंतर घरातील व्यक्तींनी झोपू नये लक्षात ठेवा की काही खास दिवसांसाठी या वेळेत परिवारातील सर्व सदस्यांनी लवकर उठलेच पाहिजे कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने सर्वात भयंकर दोष लागतात त्यामुळे मंगळवार शनिवार आणि गुरुवारी शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा कारण उशिरा उठण्याची वेळ तुमचा विनाश करू शकते शास्त्रांमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आला आहे की या दिवसांमध्ये चुकूनही उशिरा उठू नये मग आता पाहूया की सकाळची वेळ उठण्याचा योग्य मुहूर्त कोणता आणि कोणत्या वेळी तुम्हाला उठली पाहिजे चला तर जाणून घेऊया सकाळी चार ते साडेपाचपर्यंत पहाटेच्या वेळी उठणे तुमच्या जीवनाची उन्नतीची कामे होतात या वेळेत उठणारी व्यक्ती देवी देवतांचा व धनलक्ष्मीला अत्यंत प्रिय असते जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये धनलक्ष्मी प्रसन्न होते घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो तसेच सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारला पाहिजे घरामध्ये कमीत कमी घरच्या दरवाज्यासमोर झाडू मारणे आवश्यक आहे तुमच्या घरामध्ये कोणाला साडेपाच दरम्यान उठणे शक्य नसेल तर कमीत कमी सात वाजण्यापूर्वी अवश्य उठावे कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे की सात वाजल्यानंतर घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवतां आपला वास कधीच ठेवत नाहीत कायमस्वरूपात या घरातून निघून जातात तुम्ही जर ही चूक करत असाल तर अशी चूक करू नका कारण घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान ठेवले पाहिजे त्यामुळे तुम्ही ही चूक करू नका आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न उद्भवतो की रात्री पती आणि पत्नीने कोणत्या दिशेला झोपले पाहिजे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत विज्ञानामध्ये सांगण्यात आलं आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम आणि जिवाळ्याचे नातं बनवून राहण्यासाठी योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीने पतीच्या डाव्याच बाजूला झोपले पाहिजे तुमच्यासाठी खूप चांगले राहील त्याच्यामागे मुख्य कारण पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते आणि पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो पारंपरिक जीवनामध्ये यामुळे संतुलन बनून राहते ज्या घरातून माता लक्ष्मी दृष्ट होऊन जाते त्या घरामध्ये धनासंबंधी समस्यांमध्ये झुंजावे लागते खरं तर कित्येक वर्षापासून अशी परंपरा मान्यता चालत आलेली आहे की ज्यांच्यानुसार बोलले गेलेले आहे की लक्ष्मी त्या घराकडे कायम पाठ फिरवते त्यामुळे तुम्ही घात बांधून ठेवा की तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही वाव देऊ नका त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधीही धनाचा अभाव झेलावा लागू शकतो अशी ती कोणती कामे आहेत जी संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी करता कामा नये असे मानले जाते की सायंकाळी रात्रीच्या वेळी दूध पीठ दही मीठ कोणालाही देऊ नका मित्रांनो तुम्ही यावेळी जर मीठ खरेदी करून आणू शकता परंतु कोणीही कोणाच्या घरातून मात्र देऊ नका हेच केले तर तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहील मित्रांनो हेही लक्षात असू द्या की सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता पूजापाठ ही करता अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये साफसफाई करा घाण केर कचरा धनलक्ष्मीला पसंत नसतो रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते माताराणी लक्ष्मी नृष्ट होऊ जाते अशी मान्यता आहे उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणीतरी मोठी समस्या होऊ शकते यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जाग राहता कामा नये असं करत राहिले तर भयंकर दोष लागतात यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बात करते तिथे राहू केतू आणि शनेची कुदृष्टी पडू शकते हे पाहताल तर तुम्ही असे कधीच करता कामा नये जर महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यास घालवते सर्व देवता तिच्यावर भयंकर कृतीत होतात मर्यादित झोप घेतली पाहिजे जास्त झोपून राहणे धनाची हानी आणि आजारपणांना निय निमंत्रण देण्याच्या बरोबरच्या आहेत रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टी विषयांची चर्चा करू नका हाताबाहेरील गोष्टींचा विचार करू नका असं केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते व तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर पडू शकते नेहमी मनामध्ये चांगला सकारात्मक विचार व चिंतन करत झोपले पाहिजे यामुळे आपणास यश कीर्ती आणि उन्नती प्राप्त राहते मित्रांनो कदाचित हे फार कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नाही लक्षात ठेवा की तुमचे डोके भिंतीपासून तीन हातांच्या अंतर असावे व्यक्तीने कोणत्या प्रकारच्या पलंगावर झोपावे याचे शास्त्रांमध्ये वर्णन केलेले आहे विष्णू पुराणानुसार तुटलेल्या घाणेरड्या उंच किंवा खूप लहान पलंगावर कधीही झोपू नये पलंग नेहमी स्वच्छ असावा यासोबत हेही लक्षात ठेवा की तुम्ही ज्या पलंगावर झोपता त्यावर बसून अन्न खाऊ नये आपला आळस वाढत असतो योग्य दिशेला झोपल्यामुळे आपल्या स्वास्थ्यासोबत घरात सुख शांती समृद्धी टिकून राहते वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला डोकं आणि दक्षिण दिशेला पाय करून झोपल्यामुळे धनाची देवी नाराज होते पैशांची कमतरता भांडण स्वास्थ्य नाराज आणि उत्साह कमी जाणवतो दक्षिणेकडे पाय केल्यामुळे शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढत असते ही दिशा यमदेवाची आहे जे मृत्यूचे दैवत आहे त्यामुळे या दिशेला पाय करून झोपण्याचा अर्थ म्हणजे आपण यमलोकी जात आहोत असा अर्थ उरतो कारण मृत लोकांचे पाय दक्षिण दिशेला केले जातात जिवंत लोकांचे नाही वैज्ञानिक दृष्टीने पाहायचं म्हटलं तर दक्षिण दिशेला पाय करून झोपणे निषिद्ध मानले जाते जर तुम्ही तुमच्या घरात मन सुखसमृद्धीचे खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर असे करू नका तुमच्या घरामध्ये सात वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये जर कोणी आजारी असेल तर हरकत नाही परंतु इतर दिवसांमध्ये या चुका तुम्ही करू नका सूर्य उगवल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये जेव्हा तुम्ही महिला पूर्व दक्षिण दिशेला आपलं डोकं करून झोपले तर पूर्ण कुटुंब धनधान्याने भरून जाते घरात सुखाची झुळूक येते घरामध्ये सुखाचा वर्षाव होतो आहे मात्र आरोग्यदायी जेवणासाठी बॉक्स बेडवर झोपू नये बॉक्स बेडवर झोपणे म्हणजे आजारपणांना निमंत्रण देण्यासारखे आहे बेडरूममध्ये देवघर किंवा देवाची मूर्ती फोटो असू नये लाल काळा व डार्क निळा हे तीन कलर घरामध्ये जास्त वापरू नयेत यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीदायक आयुष्यासाठी अडचणी येऊ शकतात नेहमी असं बोललं जातं की आळस माणसाचा शत्रू आहे आणि हीच गोष्ट भांड्यांच्या बाबतीत लागू पडते तुमचा शत्रू धनलक्ष्मीला घरामध्ये येऊ देत नाही काही घरांमध्ये लोक आळस करतात आणि रात्रीच्या वेळी खरखटी भांडी तशीच ठेवतात तर दुसऱ्या दिवशी सकाळची अशी भांडी तुतली जातात तर मित्रांनो शास्त्राच्यानुसार जराही हे योग्य मानलं जात नाही रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि देवी अन्नपूर्णा मातेचा देखील अपमान होतो त्यामुळे माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी तुमच्या घराचा त्याग करते तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला हे माहीत असलेच की श्रीलक्ष्मीला अन्नपूर्णाही बोलले जाते तिच्या कृपेने आपल्या सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते त्यामुळे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका लक्षात ठेवा की जेव्हा आपण जेवण करतो त्यावेळी ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवू नका त्याच्यामध्ये तसाच हात धुवू नका यामुळे अन्नाचा अपमान होतो व देवी लक्ष्मी वृष्ट होते शक्यतो लागेल तेवढेच अन्न ताटात घ्या आणि संपवण्याचा प्रयत्न करा जर शिल्लक राहत असेल तर अन्न शिल्लक असलेल्या ताटामध्ये तसाच हात धुवू नका या गोष्टी घरामध्ये होण्यास वाव देऊ नका घरामध्ये दे लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही शिकवण दिली गेली पाहिजे अशा गोष्टी त्वरित रोखल्या पाहिजेत बऱ्याच वेळा आपण लोक पूजा करतो वेळी चूक करतो या कारणामुळे नुकसान होऊ शकते पूजा सामग्रीला ध्यान न ठेवता चुकून पूजेचे काही सामान जमिनीवर तसेच ठेवून देतात नंतर त्याच देवतेला समर्पित करतात परंतु असं कधीही करू नका पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी वेगळ्या कपाटाच्या कप्प्यांमध्ये ठेवावे कोणाचाही अशुद्ध हात लागणार नाही अशा ठिकाणी व्यवस्थित काळजीपूर्वक ठेवावे पूजेच्या सामग्रीची शुद्धता आणि सात्विकता टिकून राहते नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफ सुत्र ठिकाणी धनाची देवी महालक्ष्मीचा निवास असतो लोकांच्या घरामध्ये स्वच्छता केर कचरा घाण राहते तिथे महालक्ष्मी राहत नाही त्यामुळे आपल्या घराची साफसफाईसोबत आजूबाजूची साफसफाई ठेवली पाहिजे आपल्या घरासोबत आपलं मनही स्वच्छ असलं पाहिजे ते अत्यंत आवश्यक आहे दुसऱ्याशी प्रगती कोणत्या प्रकारचा राग द्वेष दुश्मने आपल्या मनामध्ये कधीही ठेवून लोक बाहेरून येतात आणि घरामध्ये काहीतरी खाऊ लागतात मग सोप्यावर बेडवर बसतात आणि तिथेच बसून खाऊ लागतात मात्र असं करणे धार्मिकशास्त्र आणि वास्तुशास्त्र दोघांच्या दृष्टिकोनातून अशुभदायी आहे त्यामुळे घरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपणास स्वच्छ करावे सायंकाळी लक्ष्मीचा पाठ करावा नित्यनियमाने श्रीसुक्त पाठ करावा यामुळे श्री, करा या श्री लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती अवश्य होते काही लोकांची सवय असते की अंथरुणावर अथवा बेडवर बसून जेवतात असे कधी करू नका माता लक्ष्मी क्रोतीच होते व जेवण केलेल्या अन्नाचा अपमान होतो त्यामुळे अशा लोकांना जेवणात माता लक्ष्मी नाराज होते असं म्हणतात की अंथरुणावर बसून जेवण केल्यावर अंथरुणावरच बसून जेवण्याची वेळ येते त्यांचा दवाखान्यात जास्त खर्च होतो शरीरामध्ये वेगवेगळे आजार जडतात आणि त्यांच्यावर कर्ज वाढत जाते यामुळे नेहमी सन्मान भराने टेबल अथवा खुर्शीवर बसून किंवा जमिनीवर बसून जेवण करावे ताटामध्ये हात न धुता उठून नंतर बेसिनमध्ये हात धुवावा जेवणाच्या ताटात चुकूनही हात धुवू नये बेडसमोर आरशाचे कपाट येऊ नये यामुळे शरीरातील ऊर्जा कमी होते आणि आजार वाढतात घरामध्ये सुखसमृद्धीदायी आयुष्यासाठी फुटलेले आरसे तुटलेली खेळणी तुटलेली फर्निचर या वस्तू ठेवू नका भरपूर प्रगतीसाठी यशदायी गतिमान आयुष्यासाठी बंद पडलेलं घड्याळ घरामध्ये अजिबात ठेवू नका झोपताना घराच्या दक्षिण दिशेला पश्चिम दिशेला बेड असावा म्हणजे आरोग्य ऐश्वर व चांगली ऊर्जा मिळते तसेच आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल किंवा ज्या खोलीमध्ये देवघर असेल त्या देवघरामध्ये पाय करून कधीही झोपू नका व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या ग्लो मराठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका